मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मुक्या जनावरांचे अनेक अपघात होताना दिसत आहेत. रात्रीच्या अंधारात ही जनावरं खुलेआम महामार्गावर बसत असल्यानं अनेक वाहन चालकांना याचा अंदाज येत नसल्यानं अपघात होण्याचं प्रमाण वाढतंय. हीच बाब लक्षात घेत मनसेनं आज पहाटे अशा मोकाट जनावरांना रेडियम लाईट असलेले बेल्ट बांधण्याचा पुढाकार घेतलाय. यामुळे ही जनावरं वाहन चालकांना आता अंधारात स्पष्ट दिसण्यास मदत होणार आहे. याकामी मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांनी विशेष पुढाकार घेतलाय. मनसेच्या या उपक्रमाचं नागरिकांकडून सर्वत्रच कौतुक होतंय.
आपण पाहतात मुंबई गोवा महामार्गावर ही जी ढोरं असतात यांचे अपघात होण्याची खूप जास्त चान्सेस असतात आणि त्याचमुळं साईनाथ धुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच श्री शिवसंस्कार प्रतिष्ठान वेलशेत यांच्यातर्फे एक आम्ही छोटीशी मोहीम म्हणजे प्रत्येक गुरांच्या एक रेडियम पट्टी म्हणून सर्व गुरांना आम्ही सर्वही मिळून महाराष्ट्र नवनिर्माण सेना रोहा तालुका तसेच श्री शिवसंस्कार प्रतिष्ठान वेलशेत ह्या सर्वांनी मिळून हा जो आज मुंबई गोवा महामार्गावर सर्व ढोरांना रेडियम पट्टी बांधून
हे दोघांना एक बांधत्या. हे या इथं बेल्टवर, इथं इथं ब्रिजवर जाम असतील.
थांब थांब नाही लावून जाणार. थांब थांब.
जय महाराष्ट्र. मी साईनाथ धुळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोहा तालुका अध्यक्ष. आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना रोहा तालुक्याच्या वतीने व शिवप्रतिष्ठान वेलशेत यांच्या संयुक्त विद्यमानाने नॅशनल एन एच सहासष्ट नॅशनल मुंबई गोवा हायवे रोडवर जे गुरंढोरं जे फिरत असतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारे मुख्य प्राण्यांना कुठल्या प्रकारे कळत नाही आहे, पण ह्या अशा वेगवान गाड्या जात असतात. आम्ही नेहमी ह्या रोडला फिरत असतो, आम्ही इथे स्थानिक आहोत. बऱ्याच वेळा बघत असताना इथे गुरांना काही जखम झालेली असते, काही गुरं मरून पडलेले असतात. अशाच अनुषंगाने आम्ही एक नवीन संकल्पना राबवली की आम्ही एक असे बेल्ट लावलेले आहेत. ते जे बेल्ट आहेत ते पूर्णपणे असे लाईटीमध्ये चमकणारे बेल्ट आहेत. अशा आम्ही आज हे पूर्ण नागोठणे विभागातील वाकणपर्यंत पूर्ण क्षेत्रामध्ये जेवढे गुरं ढोरं हवेला फिरतायत त्यांच्या त्यांना हे आम्ही बेल्ट लावलेले आहेत, जेणेकरून ह्या बेल्टनी जेणेकरून ह्या गाड्या सावकाश जातील आणि तसेच या बेल्टमुळं एखाद्या गुरांचा, ढोरांचा, मुख्य प्राण्यांचा जीव वाचेल, एवढाच आम्हाला या मागचा एक उद्देश आहे. आणि सगळे आम्ही हे गोरक्षक असल्यामुळे आमची ही संकल्पना आज आम्ही राबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.